नमस्कार, आपण बघत आहोत icon Maharashtra. छत्रपती संभाजीनगर शहरातील नामवंत देवगिरी नागरी सहकारी बँकेचा शिवाजीनगर शाखेचा विसावा वर्धापन दिन उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी बँकेचे चेअरमन किशोर शितोळे यांच्यासह कर्मचारी वर्ग व ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती. यावेळी ग्राहक आणि कर्मचारी यांना शुभेच्छाचा वर्षाव केला. यावेळी मोठ्या प्रमाणात पुढील वाटचालीसाठीही शुभेच्छा देण्यात आल्या.
क्षेत्र कार्यकारिणीचे सदस्य असून सर बांधकाम व्यवसायामध्ये अ, कार्यरत आहेत. त्यानंतर आपल्या समवेत प्रमुख प्रमुख पाहुणे म्हणून अशोकजी दामले सर हे सुद्धा उपस्थित आहेत. ते भारतीय जनता पार्टी अ, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा उपाध्यक्ष असून ते शासकीय ठेकेदार सुद्धा आहेत.
आणि आपल्या बँकेला एका उंचीवर नेऊन ठेवणार आहे असं त्यांचं आता आपण नक्कीच गुणगौरव करू शकतो. असे बंधुवर्य किशोरजी शितोळे सर, आजचे प्रमुख पाहुणे दामले सर, आणि आज आपल्या व्यस्त याच्यामधून सुद्धा सोमवार असून आणि बँकेच्या या वर्धापन दिनासाठी उपस्थित सर्व उद्योजक, ग्राहक वर्ग असे सगळे बँक म्हणून कसा विचार करता येऊ शकेल, तर त्याला एक दृष्टिकोन कसा देता येऊ शकेल, असं देवगिरी बँकेने केलेलं आपलं योगदान, अशा सगळ्या गोष्टी आहेतच. त्यामुळे स्वाभाविक आता काय तर जसं जसं मॅच्युरिटी वाढते, जसं जसं आपलं आयुष्य पण वाढत जातं, तसे तसे चॅलेंजेस पण वाढत जातात, तसे तसे नवीन नवीन जबाबदाऱ्या पण वाढत जातात, अपेक्षा.
शिवाजीनगर ब्रँचचं विसावा वर वर्धापन दिन नेहमी वर्धापन उद्घाटनाला पण होतो आणि विश्वास आणि सेवा याची हमी देणारी ही बँक आहे. मागील बँक ज्या ज्यापासून स्थापन झाल्या बँका, देवगिरी बँक, ही देवगिरी बँकेने जनसामान्यामध्ये सर्व ग्राहकांना आपलंसं केलेलं आहे. आणि त्याविषयी जास्त न बोलता सरांना पण भरपूर कार्यक्रम आहे. या ठिकाणी मी न्यू हनुमाननगरला जे घर घेतलं दहा बाय तीसचं, त्यावेळेस मार्केटमध्ये कोणीच लोन देत नव्हतं. दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवची गोष्ट आहे. क्रांतीचौक ब्रँचमध्ये मी विप्रो कंपनी सर्व्हिसला होतो आणि सात हजार पगारावरती लोन कोणी देत नव्हतं आणि मला जवळ सत्तर हजार रुपयाची त्यावेळेस आवश्यकता होती. बाकीचे मी ऐंशी नऊ हजार रुपये मार्केटमधून पाहून जमा केले आणि माझा व्यवहार तुटणार म्हणजे मी पैसे दिलेले, बाकीचे पैसे मिळत नव्हते, मार्केटमध्ये कोणीच उभं करत नव्हतं. तेव्हाच मला
शितोळे देवगिरी बँकेच्या या शिवाजीनगर शाखेचा आज विसावा वर्धापन दिन आहे आणि खूप मला आनंद होतोय की वीस वर्षांपूर्वी सुरू झालेल्या या शिवाजीनगर गारखेडा ब्रँचने अतिशय कोटींमध्ये मोठा व्यवहार व्यवसाय केलेला आहे आणि देवगिरी बँकेला नुकतेच तीन मोठे राष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कार मिळालेले आहेत आणि चोवीसशे कोटींचा उलाढाल करत मागच्या वर्षी चाळीस कोटींचा नफा या देवगिरी बँकेने कमवलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या अ, व्याज परताव्याच्या योजना सगळ्या जातींच्यासाठीच्या ह्या देवगिरी बँकेमध्ये असतात. दहा लाखांपासून पंधरा लाखांपर्यंत कर्ज आपण व्यवसाय उद्योग वाढीसाठी घेऊ शकता, ज्याचं पूर्ण व्याज परतावा हे महाराष्ट्र शासन आपल्याला करतं. अशा सगळ्या जातींसाठी अ, योजना आपल्या बँकेमध्ये आहेत. मी सगळ्यांना आवाहन करेन, विनंती करेन की आपण नोकरीच्या मागे न लागता हा अ, या योजनांचा लाभ घ्यावा, कर्ज घेऊन आपला व्यवसाय सुरू करावा आणि बिनव्याजी हे पैसे आपल्याला वापरायला मिळतील आणि आपण चार जणांना अ, काम देणारे होऊ शकता. अशा ह्या सुंदर योजना देवगिरी बँकेत आपल्या खूप अग्रक्रमाने आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवतो. आपणही या- याचा लाभ घ्या हीच विनंती. धन्यवाद.
देवगिरी नागरी सहकारी बँक शाखा शिवाजीनगर येथील विसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यामध्ये आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला, त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. ही बँक उत्तरोत्तर प्रगती करत आहे, तशीच प्रगती करत राहील. आपण अण्णासाहेब पाटील महामंडळ, ओबीसी महामंडळ, त्याच्यानंतर टर्म मुदती कर्ज, हाऊसिंग लोन हे इत्यादी प्रकारचे कर्ज, सोने तारण कर्ज, आता नवीन दोन योजना सुरू केल्यात आपण, विद्या सन्मान योजना आणि शेतकरी सन्मान योजना. या योजनेमध्ये आपण शेतकऱ्यांचा जो काय आता सध्याला पीक पिरियड असेल त्यासाठीचे कर्ज देऊ शकतो. विद्या सन्मानमध्ये विद्यार्थ्यांना ट्युशन क्लासेस तसेच शाळेची फीस, कॉलेजची फीस हे काय भरण्यासाठी आपण त्याच्यावरती सोने तारण घेऊन, एन एस सी तारण, एल आय सी तारण घेऊन कर्ज देऊ शकतो. तर सर्वांनी आपल्या बँकेशी संपर्क साधावा व कर्ज वेळेच्या आत उपलब्ध होईल. आजच कर्ज, आजच अर्जन, आजच कर्ज अशी योजना आपण आपल्याकडे सुरू करण्यात आलेली आहे. तरी सर्वांनी त्या संधीचा फायदा घ्यावा ही नम्र विनंती. वर्धा वर्धापन दिनानिमित्त आपण आज व्यावसायिक अ, साठीचा मेळावा आपल्या अ, बँकेचे टॉप फिफ्टी कस्टमर व सिनियर सिटीजन यांचा सर्वांचा मेळावा ठेवलेला होता. त्यानिमित्त सर्वांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावलेली आहे आणि व्यावसायिकांसाठी ज्या कर्ज योजना मी आता सांगितल्या त्याप्रमाणे आपण त्या सर्व कर्ज योजनाचा लाभ सर्वांनी घ्यावा हीच नम्र विनंती.